पार्थ पवारांनी यांनी असं ठरवलं होतं की दोघांनी मिळून कंपनीने की इथं I T park करायचा आहे. कदाचित एकमेकांचे गुन्हे बाहेर काढायचे नाहीत किंवा एकमेकांच्या व्यवहारावर काही करायचं नाही असं ठरलं असेल तर इकडचाही व्यवहार रद्द होईल, परंतु गुन्हे रद्द करण्याची प्रक्रिया मात्र क्लिष्ट आहे. व्यवहार रद्द झाला आहे असं वर्तमानपत्रामध्ये माध्यमामध्ये वाचायला मिळतंय, तसं अजून कुठेही अधिकृतरित्या काही कळत नाही. हा व्यवहार रद्द करायचा असेल तर त्याला एक प्रक्रिया आहे, तो कोर्टाकडनं किंवा सब रजिस्ट्रारकडे कॅन्सलेशन डीड करून करता येतो. परंतु त्यासाठी ज्या काही ब स्टॅम्प ड्युटीच्या अटी आहेत, एकवीस कोटी रुपये भरणं वगैरे वगैरे, या सगळ्या अटी पाळल्या पाहिजेत. आणि दोन्ही पक्ष म्हणजे सध्या ज्यांच्यावर गुन्हा झाले ते शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांनी तिथं उपस्थित राहणं गरजेचं आहे. जसा ठराव त्या व्यवहारामध्ये झाला होता, म्हणजे पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील, पार्थ पवारांनी यांनी असं ठरवलं होतं की दोघांनी मिळून कंपनीने की इथं I T park करायचा आहे, तसाच ठराव परत करावा लागेल हे डीड रद्द करण्यासाठी, आणि हे सगळं घेऊन पुढची प्रक्रिया केली तर हा ड रद्द होऊ शकतो. परंतु सध्याच्या स्थितीमध्ये हा व्यवहार रद्द झाला आहे असं शंभर टक्के म्हणता येणार नाही.
नजराणाचा एक उल्लेख त्यामध्ये होता.
तो ब यांच्या स्टॅम्प ड्युटीच्या अधिकाऱ्यांनी जे पत्र पाठवलं आहे, जे मुंडव्याचा गुन्हा दाखल करायला सांगितलं आहे, त्याच्यामध्ये दोन गोष्टींचा उल्लेख आहे, एक नजराणा आणि स्टॅम्प ड्युटी. त्याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटीचा उल्लेख तर दिसतोय, परंतु त्यांनी त्याच्यामध्ये नजराण्याचा उल्लेख का केला हे ते अधिकारीच सांगू शकतील. पण नजराणा बनायची भरायची वेळ आली तर तो दीड पावणे दोन को दोनशे कोटीच्या घरामध्ये जाईल आणि प्रकरण आणखी गंभीर बनेल. पण या संदर्भात त्या अधिकारी सांगू शकतील की त्यांनी हा विषय त्याच्यामध्ये का टाकला, ते देणं आवश्यक होतं का, कारण सगळी कागदपत्र त्यांच्याकडे आहेत, ते आपल्याकडे नाही नाही आहेत.
आता व्यवहार रद्द झाला, पोलीस तपास पण थांबेल.
नाही, व्यवहार रद्द झाला, गो चोरीचा माल परत दिला म्हणून कधी किंवा गुन्हा रद्द होत नाही. ते गुन्हा हा गुन्हा असतो, गुन्हा करण्याचा प्रयत्न हा सुद्धा गुन्हाच असतो, त्यामुळे तो रद्द करणं कुणालाही शक्य नाही. परंतु आपल्या सगळ्या यंत्रणा राजकीय नेत्यांच्या दबावाखाली वागत असल्यामुळे पुढं काय होतं हे सांगता येणं अवघड आहे, परंतु कायद्यानुसार गुन्हा रद्द होत नाही.
बोपोडीच्या प्रकरणात गावंडेचं नाव समोर होतं. हा तेच गावंडे ज्यांनी एकनाथ खडसेंना मंत्रिपदावरून पायउतार केलं होतं. त्यावेळेस असं देखील बोललं जातं की देवेंद्र फडणवीसांनी
गावंडेंना सहकार्य केलं.
चालवलं होतं.
हो,
आता त्याच पद्धतीने आता गावंडे आता त्याच जमिनी तसल्याच जमिनीच्या व्यवहारात अडकलाय. कसं साम्य
अगदी अगदी खरं. याच्यामध्ये दोन गोष्टींचं साम्य आहे. एक तर दोन्हीकडे राष्ट्रवादी पक्ष सुद्धा आहे आणि दोन्हीकडे आता गवंड्यांचे जे फोटो येत आहेत ते R S S B J P यांच्याशी संबंधित दिसत आहेत. त्यामुळे इकडे B J P plus N C P आहे, तिकडे फक्त N C P Ajit Pawar गट होता. अशा स्थितीमध्ये कदाचित एकमेकांचे गुन्हे बाहेर काढायचे नाहीत किंवा एकमेकांच्या व्यवहारावर काही करायचं नाही असं ठरलं असेल तर इकडचाही व्यवहार रद्द होईल, परंतु गुन्हे रद्द करण्याची प्रक्रिया मात्र क्लिष्ट आहे. आणि अशा पद्धतीने जर आपलं सरकार चालवायचं असेल, यंत्रणा चालवायची असेल तर लोकांमध्ये हा संदेश जाईल आता की गुन्हा करा, मुद्देमाल परत द्या आणि बिनधास्त हिंडा, तेही उघडकीस आलं तर, नाहीतर गुन्हा पूर्ण केला तरी कोणी काही करण्यासारखे करणार नाही ही खात्री आता गुन्हेगारांना पटेल आणि हे राज्याच्या दृष्टीनं अत्यंत वाईट संकेत आहे.